हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे तयारी चालू होती मिस्टरांना डब्बा बनवून द्यायची. तर पहाटेच्या सव्वा चार झालेले आहेत आणि आता मी ना भाजी वगैरे बनवून झाली होती, फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या. तर मी विचार केला की ब्लॉग स्टार्ट करावा इथूनच, कारण की कसं सकाळची घाई गडबड असते ना, तेव्हा म्हणजे ब्लॉग बनवावा की नको हे म्हणजे कळत नाही. कारण की घाईघाईमध्ये ना कॅमेरा सेट करणं, व्हिडिओ शूट करणं हे ना थोडंसं अवघड जातं. त्यामुळं असं वाटतं की नंतरनं बनवावा, थोड्या वेळाने बनवावा. पण नंतर एक मन करतं की नाही नाही, आपली सुरुवात दिवसाची सुरुवात कुठल्या टायमापासून होते त्या त्या टायमापासूनच ब्लॉग स्टार्ट झाला पाहिजे. त्यानंतर मग मी विचार केला आणि मग इथे व्हिडिओ शूट केला चपात्या बनवण्याचा. तर आता इथे भाजी वगैरे बनवून झालेली आहे, दोन तीन फक्त डब्यासाठी चपात्या बनवल्या की टिफिन तयार होतो. आणि जे माझे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना अजून माहिती नसेल की मी रोजच्या डेली बेसिकमध्ये ना पहाटे साडेतीनला उठते आणि त्यानंतर डब्याची तयारी वगैरे बन करते आणि पहाटे पाचला साहेबांना डब्बा देते. आणि पहाटे साडेतीनला उठते, त्यामुळं ना माझी कामं पण मॉर्निंगची जी आहेत ती पटापट होतात. आणि सकाळची लवकरच आपली सगळी कामं झाली ना तर एक पॉझिटिव्ह म्हणजे दिवस जातो. आणि इथे ना साहेब त्यांच्या जॉबवरती गेल्याच्यानंतर मी इथे बाल्कनीमध्ये थोड्या वेळ उभं असतेच रोज. तर ना इथे उभी होते आणि अंधारामध्ये मला ना व्हाईट व्हाईट कलरचं काहीतरी फिरताना दिसलं. तर मी लक्ष देऊन बघितलं तर नंतर ते सिक्युरिटी होते.
आणि जर मी लक्ष देऊन नसते बघितले आणि घाबरून गेले असते ना तर ती कायमची भीती माझ्या मनात राहिली असती. त्यामुळं ना कधीही आपल्याला कुठल्याही गोष्टीचं असं काही वाटलं ना तर त्या गोष्टीचं खोलपर्यंत म्हणजे माहिती घ्यायची असते. ती नेमकं काय आहे, कुठे आहे, कसं आहे हे आपण चौकशी करायची असते. विनाकारण म्हणजे स्वतःच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती वगैरे ठेवू नये. आणि साहेब गेल्याच्या नंतरचा जो वेळ असतो तो फ्री टाईम असतो, म्हणजे काही घाई नसते, गडबड नसते. आता मुलांची शाळासुद्धा सध्या बंद आहे, त्यामुळं तर मग अजूनच जास्ती टाईम म्हणजे असतो आणि रिलॅक्समध्ये सगळी कामं करू शकते. पण मी ना त्या ह्याच्यामध्ये ना मी स्वतःसाठी थोडासा टाईम काढते, म्हणजे थोडंसं योगा व्यायाम वगैरे करते. कारण की ना आता दिवसेंदिवस आता वय वाढत चाललं, त्यामुळं ना कुठल्या ना कुठल्या प्रकारचे आजार वगैरे उद्भवत असतात. त्यामुळं काहीतरी सांधेदुखी, काहीतरी गुडघेदुखी अशा प्रकारचे आजार होत असतात. त्यामुळं ना आपल्याला ना स्वतःसाठी थोडासा टाईम काढून स्वतःच्या म्हणजे आरोग्याचं थोडंसं विचार के करणं ना हे खूप गरजेचं आहे. कारण की आता हळूहळू आता पस्तीशीच्या नंतर ना हळूहळू असं काहीतरी होतच असतात प्रॉब्लेम. त्यामुळं ना व्यायाम करणं हे एकदम योग्य म्हणजे हे आहे, विलाज आहे त्याच्यावरचा. तर थोडा वेळ काढून व्यायाम वगैरे केला आणि त्यानंतर जे काही उरलेल्या चपात्या होत्या त्या सगळ्या लाटून घेतल्या आणि चपात्याच्या डब्यामध्ये ठेवल्या ना तर चपात्या गरम राहतात. आणि जरी काही म्हणजे अजून त गरम पाहिजे असतील तर आपण तव्यावरती नंतर पण शेकू शकतो. पण पीठ ना असंच फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर त्याच्या चपात्या केल्या ना थोड्या वेळाच्या नंतर तर मग ते पीठ खराब झालेलं असतं. आणि अगोदर मी तसंच करत होते, चपात्याचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवत होते आणि मुलं जेव्हा उठतील तेव्हा चपात्या बनवून देत होते. पण जेव्हापासून मला माहिती पडलं ना की पीठ खराब होत असतं फ्रीजमध्ये ठेवल्यावरती, तर मी आता फ्रीजमध्ये पीठ अजिबात ठेवत नाही. साहेब गेले की थोडा वेळ व्यायाम के करते आणि लगेच चपात्या बनवून घेते. आणि जेव्हा मुलं उठतील तेव्हा त्यांना काही गरम चपाती पाहिजे असेल तर तव्यावरती लगेच चपाती गरम करून देता येते त्यांना. तर आता सगळं म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला आणि किचनमधली पूर्ण क्लिनिंग झाली. स्वयंपाक झाल्या झाल्या ना मी पटकन किचन धुवून घेत असते आणि जी काही स्वयंपाकासाठी लागलेली भांडे असतात ते पण घासून घेते. आणि किचनचा फ्लोअर वगैरे सगळं क्लिनिंग करून झालेली आहे. आणि किचनची क्लिनिंग झाली की मी लगे बेडरूमकडे वळत असते. आणि बेडरूमची क्लिनिंग झाली ना मग मुलं वाटल्यास येऊन झोपतात इथे आणि त्यांना जर जायचं असेल तर त्या गार्डनमध्ये जातात. कधी कधी म्हणजे असा चुकारपणा करतात, कारण की आता पाऊस पण चालू आहे सध्या, कधी कधी पाऊस येतो, त्यामुळं थंडीचं वातावरण आहे. आणि थंडीचं वातावरण असल्यामुळं ना मुलं खाली गार्डनमध्ये जायला पण थोडंसं हे करतात, आता आळस करतात. तर आता इथे बघा बाहेरचं वातावरण किती फ्रेश वाटतंय. आणि झाड होतं अगोदर त्यामुळं हे काही दिसत नव्हतं, पण आता झाड तुटल्यामुळं ना पूर्ण असं मोकळं मैदान दिसतंय.
आणि बेडरूमची वगैरे क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी लगेच हॉलची क्लिनिंग केली आणि म्हणजे झाडू मारलं, लादी पुसली आणि ते काही मी दाखवलं नाही, बाल्कन्या वगैरे धुतल्या. त्यानंतर ना टॉयलेट वगैरे क्लीन केलं आणि टॉयलेट क्लीन करण्यासाठी किंवा बाथरूम क्लीन करण्यासाठी ना मी रेडवाला हार्पिकच यूज करते, ज्यामुळं ना म्हणजे जे आपले टाईल्सची जी शाईन असते ना ती कमी होत नाही आणि टाईल्स पण आपल्या चमकदार तशाच राहतात, व्यवस्थित असे राहतात. त्यामुळं ना टॉयलेट बाथरूम वगैरे क्लिनिंग झालं आणि बाकीची सगळी क्लिनिंगची कामं झाल्याच्यानंतर मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्या केल्या लगेच मी कपडे धुवून टाकते. कारण की ना आपली कामं जर लगातार चालू असली ना, कंटिन्यू चालू असली ना तरच ती कामं पटापट होतात. नाहीतर आपण जर स्टॉप घेतला, थोड्या वेळ बसलं, आळस केला की मग मग बाकीची सगळीच कामं तशीच राहून जातात. त्यामुळं ना मी एक झालं की एक, एक झालं की एक अशी कामं करत राहते आणि त्यामुळेच ना माझी कामं जी आहेत ती साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत माझी सगळी कामं आवरून होतात. म्हणजे इतपत की नाश्तासुद्धा तयार झालेला असतो साडेआठ नऊ वाजेपर्यंत. तर एवढं म्हणजे एकदम कंटिन्यू असं कामं चालू ठेवते मी, म्हणजे गॅप घेत नाही कामाचा, कारण की साडेतीनला उठलेली असते, त्यामुळं ना काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि पटापट कामं आवरली की मग नंतर ना मग आराम करता येतो. त्यामुळंच मी ना एक झालं की एक एक पटापट कामं करते आणि त्यानंतर मग दिवसभर मग नंतर जास्ती काही कामं नसतात, मग आरामच असतो. म्हणजे साडेआठ नऊ वाजेपर्यंत जर माझी सगळी कामं झाली की मग नाश नाश्ता करायचा आणि त्यानंतर मग व्हिडिओची एडिटिंग करायला सुरुवात करते. मग व्हिडिओ ना बारा एक वाजेपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करते. आणि इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा खाली झाला होता, म्हणजे रिकामी झाला होता, तर हंडा भरून ठेवला मी, कारण की पाऊस पावसाचे म्हणजे दिवस तर नाहीत पण कंटिन्यू पाऊस पडतोय, त्यामुळं ना लाईट सारखी सारखी जाते आणि लाईट गेली की मग पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो, कारण ॲक्वा बंद होतो लाईट गेल्यावरती. त्यामुळं ना पिण्याचं पाणी मी एक्स्ट्रा भरून ठेवते हंड्यामध्ये, जेणेकरून लाईट जरी गेली, किती वेळही जरी गेली तरीसुद्धा काही पाण्याची शॉर्टेज वगैरे होणार नाही, कारण बारा लिटर पाणी ॲक्वामध्ये असतं आणि बाकी हा मोठा हंडा भरून ठेवला तर मग स्वयंपाक वगैरे सगळं सगळ्याला व्यवस्थित पाणी पुरतं. तर आता इथे ना सगळी कामं झाल्याच्यानंतर मी आता इथे चहा बनवते, कारण की जेव्हा कामं माझी पूर्ण होतात ना तेव्हा एक कप कडक अद्रकचा चहा बनवला आणि पिला ना तर मग फ्रेश वाटतं. आणि कारण की ना पोटामध्ये आता सध्या काहीच नाही आहे, फक्त काळा चहा पिला होता सकाळी, कोरा चहा, तर आता कडक दुधाचा चहा पिते आणि जो माझा आवडीचा आहे अद्रकवाला फेवरेटवाला चहा.
तर मी ना अद्रक ह्या टोपलीमध्ये ठेवते, म्हणजे जेवढे काही अद्रक असतात तेवढे अद्रक मी टोपलीमध्ये ठेवते, कारण की फ्रीजमध्ये अद्रक ठेवणं हे चुकीचं आहे आरोग्यासाठी आपल्या. त्यामुळं ना फ् फ्रीजमध्ये अद्रक ठेवत नाही मी, वरतीच टोपलीमध्ये भरून ठेवते. आणि आता अद्रक जास्ती प्रमाणात खिसून घेतली आणि त्यानंतर ना लगेच म्हणजे जे काही आपण एखादा चमचा जरी यूज केला तर पटकन धुवून ठेवला ना तर ते बरं वाटतं, कारण की पाणी ना कंटिन्यू चालू असतं आमच्या इथं, पाणी चोवीस तास असतं, पाणी जात नाही. त्यामुळं ना भांडे धुवायचे ना काही म्हणजे एवढं अवघड काम होत नाही. आणि माझं कसं आहे ना की थोडंसं रिलॅक्समध्ये असले ना तर मला चहा प्यायला आवडतं. असं कडक दुधाचा म्हणजे अद्रकवाला चहा पे पिला ना तर फ्रेश वाटतं. ते म्हणतात ना ते टी लेवर, ते तसं काहीतरी आहे माझं. आणि दिवसभरातून नाही नाही म्हणता दोन ते तीन वेळा चहा होतो माझा, त्यामुळंच एवढं वजन वाढतं आहे असं म्हणजे माहिती आहे की वजन वाढतं आहे तरीसुद्धा म्हणजे ही एक व्यसन असल्यासारखंच आहे असं बोलतात, ते खरं आहे. पण थोडासाच चहा पिते मी, कप भरून चहा पित नाही, अर्धा कपच पिते, पण पिला ना तर थोडंसं बरं वाटतं. तर इथे बाल्कनीत बसले आणि रिलॅक्समध्ये चहा पिते. आणि जेव्हा कामं वगैरे झालेली असतात आणि काही घाई गडबड नसते, दुसरी काहीच कामं नसतात, तेव्हा असं एकदम समाधानाचा, एकदम शांतीचा असा म्हणजे चहा पिला ना तर खूप बरं वाटतं. तर इथे बघा समोर व्ह्यू आहे. तर इथे ना ह्या दोन लेडीज आहेत ना, त्या काहीतरी शे म्हणजे ह्या गवतामध्ये काहीतरी शोधत होत्या, काहीतरी पिशवीत भरत होत्या त्या, आणि काय शोधत होत्या ते माहिती नाही मला. तर आता चहा वगैरे बनवलेली सगळी भांडी जी आहेत ते घासली आणि त्यानंतर किचन पूर्ण क्लीन करून घेतलं, कारण की ना पावसामुळे ना आजकाल माशा वगैरे येतात बाहेरून आणि ते माशा आल्या ना तर खूप चिडचिड वाटतं आणि घाण वाटतं. त्यामुळं ना पूर्ण किचन एकदम क्लीन केलं. आणि आता इथे ना थोडंसं मी डाळ बनवून घेते अगोदरच, कारण की नंतर एडिटिंगला बसले ना मग एडिटिंग करायला नाही ना म्हणता साडेतीन ते चार तास लागतात, त्यामुळं ना एडिटिंग करायला उशीर लागतो आणि मग पुन्हा दुपारच्या जेवणाचं ना थोडासा उशीरच होतो. त्यामुळं मग मी आता ठरवलं की पटकन डाळ एकदाशी बनवून घेतली की मग नंतर जेवायच्या टायमाला बरोबर म्हणजे भात कुकरमध्ये घातला की मग गरम गरम भात आणि डाळ खाता येते. तर आता इथे मी ना अगोदर डाळ बनवून घेते. सकाळी ना उसळ आणि चपाती बनवली होती, तर आता ती नाश्त्यासाठी म्हणजे खातील मुलं मुलं आणि मी. तर चपात्या वगैरे नाश्त्यासाठी होतील आणि दुपारच्या जेवणासाठी मात्र ना थोडासा भात असला तर बरं वाटतं. तर आता इथे ना स्वच्छ धुवून तुरीची डाळ मी टाकली आणि तुरीच्या डाळीसोबत ना मी एक बटाटं मात्र टाकते, कारण की ना बटाटा जर डाळीमध्ये टाकलं ना तर डाळीला एक छान असा थिकनेसपणा येतो आणि शिवाय ना बटाटा आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं. तर त्यामुळं ना मी एक बटाटा का होईना टाकते आणि त्यामुळंच ना डाळ थोडीशी टेस्टी पण होते जास्ती आणि थिकनेसपणा येतो, म्हणजे पाणी वेगळं डाळ वेगळं असं होत नाही. आणि एकदा ट्राय करून बघा तुम्ही पण, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर आता इथे डाळ शिजून झाली आणि स्मॅशरने मी डाळ डाळ ना घरटून घेतली व्यवस्थित कुकरमध्येच. आणि आता डाळीला पटकन फोडणी देऊन घेते. आणि फोडणी देण्यासाठी मी काही वेगळं काही हे करत नाही, फक्त राई जिरे आणि लसूण थोडासा ठेचून टाकते आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकते, पण आता सध्या कढीपत्ता संपला होता माझ्याकडे, त्यामुळं फक्त राई जिरे आणि लसूण आणि लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ हेच फक्त मी डाळीसाठी यूज करते फोडणी देण्यासाठी. आणि काल सोमवार होता आणि सोमवारचा ना खूप भयानक पाऊस पडला, म्हणजे सगळीकडेच पडला होता. मला काय वाटलं की आमच्या इथेच असेल, म्हणजे नदी आहे बाजूला त्यामुळंच आमच्या इथेच जास्ती पाऊस पडला असेल असं मला वाटत होतं. पण नंतर मी सगळ्यांना फोन करून विचारलं तर सगळ्यांच्या इकडेच पाऊस पडत होता, म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस पडला. आणि नंतर ना मी न्यूज चॅनलला पण बघितलं तर सगळीकडे विजा चमकणं आणि पाऊस वारा हे सगळीकडे चालू होतं. तर वातावरण ना आज म्हणजे काल भयानक पाऊस होता, पण आजचं ना सकाळपासूनचं वातावरण जे आहे ना ते ढगाळ आहे एकदम, म्हणजे असं ऊन जास्ती कडाक्याचं वगैरे दिसत नाही, एकदम ढगाळ ढगाळ वातावरण आहे आणि थंड वातावरण आहे. पण नशीब की पाऊस नाही आहे आणि विजा वगैरे चमकत नाहीत, त्यामुळंच साहेब गेलेत कामाला, नाहीतर मी आजसुद्धा त्यांना जाऊ दिलं नसतं. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.